नुकतंच पुण्यात मान्सूनपूर्वक पावसाने हजेरी लावली, मात्र या पावसाने पुणेकरांची चांगलीच तारांबळ उडवलेली आहे. पा-, मान्सूनपूर्व पावसामुळे पुण्यातील अनेक रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं होतं. त्यामुळे पुण्यातील नालेसफाई आणि गटारी सफाई झाली की नाही याच्यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. तसेच गटारीतून आणि नाल्यातून गाळ काढला गेला नाहीये, याच, याचं प्रशासनाकडे मात्र उत्तर नाहीये.
मान्सूनपूर्व पावसामुळे पुण्यामध्ये सर्व रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं होतं आणि सिंहगड रस्त्याला देखील नदीचं स्वरूप आलं होतं. या पावसामध्ये, मान्सूनपूर्व पावसामध्ये खूप जणांना आपले जीव गमवावे लागले, परंतु रस्त्यांची ही दयनीय अवस्था का झाली, नाले सफाई झाली की नाही यावरचं सरळ उत्तर तुम्हाला मिळेल. आता आपण आहोत सिंहगड रस्त्याला आणि सिंहगड रस्त्याला जर तुम्ही बघितलं तर इथल्या गटारींमधलं तुम्हाला वास्तव बघायला मिळेल. या गटारींमध्ये चक्क लाईन ज्या आहेत तिथनं या जिओच्या फाय-, फायबर वायर ज्या आहेत त्या गेलेल्या आहेत. नाल्यांमधनं वायरिंग पास केली जात आहे, कुठल्याही प्रकारचा गाळ काढला गेलेला नाहीये. मात्र प्रशासनाने गाळ काढण्यासाठी आणि नाले सफाईसाठी पन्नास कोटी रुपयाचं बजेट हे मंजूर केलं होतं, पण अद्यापही नाले सफाई पूर्ण झालेली नाही. पावसापूर्वी नाले सफाई क-, पूर्ण होणं गरजेचं होतं, गटारी साफ होणं गरजेचं होतं, मात्र गटारांमध्ये मातीचा गाळ तसाच आहे आणि त्याचबरोबर या गाळाबरोबर याच्यातून गटारीतून वायरी ह्या पास केल्या जात आहेत. त्याच्यामुळे पाऊस पडल्यानंतर जर पाणी तुंबलं तर या गटारींमध्ये करंट लागून कुणाच्याही जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. याच्यामुळे प्रशासन नेमकं काय काम करतंय, नेमकं हे कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिलं गेलं होतं आणि हे कॉन्ट्रॅक्टर पैसे खात आहेत का, या सर्व गोष्टींचं उत्तर मात्र गुलदस्त्यात आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पुण्याची काय स्थिती असणार आहे या सर्व गोष्टींवर प्रशासनानं उत्तर देणं फार गरजेचं आहे. पुण्यात प्रतीक्षा पारखी, NDTV Marathi.